भेटली ना मामा, दाखव इकडं. आणि मामाला शिवली भेटले पाहिजे. शिवले आहेत आणि साईज बघा तर साईज पण एकदम चांगली आहे. साफ केल्याच्यानंतर शिवल्या अशा दिसत आहेत. शिवल्यांची भाजी. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मिंडे, मी dasgaon चा Bhoi या यूट्यूब चॅनलला सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपला मोबाईल खराब झाला होता, त्याच्यानंतर आपण नवीन मोबाईल घेतला आणि नवीन मोबाईल घेतल्याच्या नंतर मागच्या ज्या पेंडिंग व्हिडिओज होत्या, म्हणजे लग्नाच्या व्हिडिओ असतील किंवा शॉर्ट्समधील व्हिडिओ होती असतील, तर त्या आपण एक एक अपलोड करत होतो. आणि त्या अपलोड केल्याच्या नंतर आपण सगळ्या म्हणजे तुम्ही सगळ्यांनी भरपूर त्यांना प्रतिसाद दिलात, प्रेम दिलात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. त्या लग्नाच्या अजून काही व्हिडिओ यायच्या बाकी आहेत आणि एडिटिंग चालू आहे, तर त्या व्हिडिओना भरपूर प्रतिसाद द्याल, प्रेम द्याल हीच अपेक्षा असेल. आणि आजची व्हिडिओ आहे ती पुढे कंटिन्यू करूया. बरेच दिवस झाले आपले मासेमारीची व्हिडिओ येत नाही आहेत. जे शॉर्ट्समध्ये बघतात त्या मागील म्हणजे 1-2 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओ आहेत आणि आत्ता ताजी ताजे व्हिडिओ आहेत ना, ती वाण बंद आहे आपला. त्याच्यानंतर जाला बांधणीला सुद्धा वेळ भेटत नाही जायला, त्यामुळं त्या व्हिडिओ येत नाही आहेत. आणि त्यामुळं म्हटलं आज रविवार आहे, रविवार असल्यामुळं काहीतरी मासेमारीच्या संदर्भात व्हिडिओ बनवावी, तर त्यासाठी आलो आहे मासेमारीला. खरं तर गावखाडीवर जाणार होतो आणि गावखाडीवर गेलेलो सुद्धा होतो, पण तिकडे खूप जण पोरं होती, 4 जण पोरं होती, तर मग तिकडचा प्लॅन कॅन्सल केला आणि दुसऱ्या जागेवर आलो आहे. ते कशासाठी आलो आहे ते थोड्याच वेळात तुम्हाला समजेल, दाखवतो. आणि आज आपल्यासोबत आहेत मामा वैभव मामा आणि पुढे आहे तो अविनाश. आणि आता आम्ही चाललोय shivlya पकडायला. मागच्या वर्षीसुद्धा shivlya पकडांची व्हिडिओ बनवली होती आणि त्याच ठिकाणी आपण आता आलोय. तर मागच्या वर्षी विनीत होता, अविनाश आणि मी आम्ही तिघंजण होतो. यावर्षी विनीत नाही आला, तर मामा आलाय आणि मामाला घेऊन चाललोय shivlya बनवायला. आणि मित्रांनो, आपण जागा सिलेक्ट केले आणि जागा सिलेक्ट केल्याच्या नंतर आपण ठरवलं इथं आपल्या पाण्याच्या बॉटल वगैरे ठेवलं इथे चपलं वगैरे काढून आणि हातात पिशवी घेऊन फक्त आता आम्ही चाललो पुढं. चला तर मग व्हिडिओ बनवायला भेटेल का नाही सांगू शकत नाही. आता व्हिडिओ काढायला कोण नाही, आम्ही सगळेजण पाण्यात जाणार आहोत. तर पाण्यातनं वर आलो तर नक्कीच एक shivlya कशा काढतोय आम्ही त्या तुम्हाला बघायला भेटतील. नाहीतर मग shivlya काढून झाल्याच्यानंतर तुम्हाला किती भेटल्या shivlya हे दाखवू. आणि अशा तऱ्हेने मामा आणि अविनाश दोघेही पाण्यामध्ये उतरलेत आणि पाणी भरपूर आहे, अजून पाणी ओटायचं बाकी आहे. आणि ह्या पाण्यामध्ये चिखला पूर्ण चिखल दिसतो आपल्याला. आणि सकाळ सकाळच आलो आहे आपण, 8:30-9 वाजले असतील. आणि जसं जसं पायाला लागतील आपल्या shivlya तर त्या पायाला लागल्याच्या नंतर, पायाला किंवा हाताला लागल्याच्या नंतर त्या खणून काढण्यात येतील. आपण जर गावखाडीवर गेलो असतो तर गावखाडीवर आपल्याला पाण्यामध्ये चालायला लागलं नसतं, डायरेक्ट वर पाण्याच्या वर दिसले असतं पाणी पूर्ण सुकल्यावर. पण इथं परिस्थिती वेगळी आहे थोडी. जसं जसं पायाला लागेल तसं तसं आपल्याला shivlya काढायला लागतील. मामाच्या बहुतेक पायाला लागले शिवली. भेटली ना मामा? दाखव इकडं. आणि मामाला शिवली भेटले पहिली. आहेत काय मामा? इकडे अविनाशला पण भेटले. पाणी ओटल ना अजून? अशा तऱ्हेने shivlya टिपून पाण्याच्या बाहेर आलोय. तर बघत असाल तर बुडी मारून दमले दोघंही, मी पण. आणि प्रत्येकाच्या पिशव्यामध्ये घातल्या आहेत त्या जमा केलेल्या आहेत. ह्या मामाची ही पिशवी आहे आणि ही अविनाशची आणि एक मी जमवलेली आहे. अशा प्रकारे ह्या आहेत shivlya. घरी जाऊन याची भाजी बनवायची आहे आणि आता आम्ही निघतोय घरी. अशा तऱ्हेनं आपण आणलेल्या shivlya आहेत आणि साईज बघा तर साईज पण एकदम चांगली आहे. आणि आता ह्याला उकळत टाकून सोलून आतलं घर काढून घेणार आणि त्याची भाजी करणार. आणि इकडं अविनाशनी चूल पेटवले आणि शिवल्या त्या उकडत टाकल्यात. आपल्या शिवल्या त्या उकडून झाल्यात आणि अविनाश आता त्या साफ करतोय. सो आतला घर आहे तर आतला घर साफ करतोय.
खऱ्या होत्या त्या.
नकली होत्या.
काय नकली होत्या?
नकली होत्या.
त्या नकली आहे.
खरडावं लागेल ते घासायचे.
खरं.
नकली.
शपथ.
नकली होत्या.
अरे तुझं.
आणि साफ केल्याच्यानंतर shivlya अशा दिसत आहेत. आणि आता आपण करणार आहोत त्यांची भाजी. इकडे आत्ता shivlya साफ होऊन जातात, अर्ध्या shivlya इकडे साफ केल्यात. तोपर्यंत आपल्याला इकडे टोळी, बोईट, त्याच्यानंतर दंडोशी अशी मच्छी आहे, ही आपण फ्राय करणार आहोत आणि शिवल्यांचा रस्सा करणार आहोत. चला तर मग करूया जेवणाची तयारी. अशा तऱ्हेने आपल्या shivlya धुवून झालेल्या आहेत. इकडे मच्छी फ्राय करायसाठी मॅरिनेट करून ठेवलेली, इकडे तळून झाले आणि इकडे मच्छी फ्राय होते. तर गॅस कमी करूया आणि थोडे अजून शेकूया आणि बाजूला काढूया. शिवल्यांसाठी आपण रस्सा बनवण्यासाठी प्रोसिजर चालू केले. पहिला तेल टाकला, तेल टाकून नंतर त्यात लसूण, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो टाकला आहे आणि याला आपण आता हलवूया. आपले दोन्ही साईडला कामं चालू आहेत. त्या साईडला तव्यात मच्छी फ्राय होते, तर ह्या साईडला आपलं शिवल्यांसाठीचं कालवण चालू आहे. चवीप्रमाणे मसाला, त्यानंतर थोडीशी हळद,
गोष्ट खाऊन पिऊन झाल्यावर.
थोडासा गरम मसाला. फक्त हेच घे, शेगडीच घेते, गॅस नाही घेणार. आणि वाटण.
पहिली घ्या, पहिला एक जरा फक्त.
आज शिवल्यांची भाजी साफ करताना व्हिडिओ काढली पाहिजे होती तुझी.
हो, ही बसली ते बायको जेवण काय असा.
आज काय झाले, चांगले आले असते व्हिडिओ. आणि अशा तऱ्हेने आपल्याला shivlya आपल्या शिजलेल्याच आहेत. फक्त आता आपण जे मसाले वगैरे लावलेत ते व्यवस्थित लागावे यासाठी थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि त्याला आता मस्त की जरा पाणी आटल्यावर आपण त्यात कोथिंबीर टाकू आणि आपली शिवल्यांची भाजी जेवणासाठी तयार.
आंबा टाकू थोडं काय रे?
अशा तऱ्हेने आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आत्ता ह्या एप्रिलमध्ये, एप्रिल महिन्यात आणि पुढच्या ना मे महिन्यात ऊन खूप जास्त असते, त्यामुळे दुपारी उन्हातनं फिरणं टाळा अशी विनंती करेन. इथेच व्हिडिओ एंड करतो. Bye bye.